नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पुन्हा एकदा मोदींनी पाकिस्तानची उडवली झोप. भारत आणि पाकिस्तानचा तणाव दिवसेंदिवस शिगेला पोहोचत असताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं म्हणत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानची झोप उडवली असल्याचं दिसत आहे. तर दहशतवाद्याला प्रोत्साहन देणाऱ्यांना धडा शिकवणार असल्याचं वक्तव्य करत मोदींनी पाकिस्तानला एक प्रकारे इशाराच दिला आहे. दहशतवादाविरोधात लढाई कायम असेल. दहशतवाद हा मानवतेसाठी धोकादायक असल्याचं नरेंद्र मोदी म्हणाले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी असं म्हटलंय की दहशतवाद हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात झालेल्या जीवितहानीबद्दल राष्ट्रपती लॉरेन्को आणि अंगोलानं व्यक्त केलेल्या शोक संवेदनाबद्दल मी त्यांचा आभार मानतो. हैदराबाद हाऊस इथं अंगोलाचे अध्यक्ष लॉरेन्को यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात हे वक्तव्य केलं.